एका मुलाने मेडिकल टाकलेलं असतं पण त्या मुलाच्या दोन घाणसावे असतात एक तो देवाला मानत नव्हता आणि दुसरी तो मोकळ्या वेळेत पत्ते जास्त खेळायचा जा। एकदा पाऊस चालू असताना त्या मुलाचे मित्र मेडिकल मध्ये येतात आणि म्हणतात असे पण तुला गिराईक नाहीये चल आपण पत्ते खेळू ते पत्ते खेळायला बसतात तेव्हा एक लहान मुलगा भिजलेला तिथे येतो आणि ते मेडिकल वाल्याला म्हणतो माझी आई खूप आजारी मला औषध द्या पण तो मेडिकल वाला पत्ते खेळण्यात मग्न झालेला असतो तो काही काही तुटतो आणि त्या मुलाला कुठलं तरी एक औषध देतो आणि जा म्हणतो आता पत्ते खेळून झाल्यावर सगळे त्याचे मित्र तिथून निघून जातात आणि तो मेडिकलवाला जेव्हा निवडण बसलेला असतो तेव्हा त्याला लक्षात येतं आपण त्या लहान मुलाला चुकून उंदीर मारण्याचं औषध दिले तेव्हा तो मेडिकलवाला एकदम टेन्शन मध्ये येतो त्याला काय करावं कळत नाही माझ्यामुळे आज एखाद्याचा जीव जाणार आहे त्याचा विचार करू करून त्याला भरपूर टेन्शन येतं मग त्याला वडिलांनी सांगितलेली एक गोष्ट आठवते जेव्हा कधी तू संकटात असशील मान्य तू देवाला मानत नाहीस पण एकदा देवाची आठवण काढून बघ तेवढा तो मागं फिरतो आणि डोळे बंद करून स्वामी समर्थांची आठवण काढतो तेवढ्यात पुढच्या पाच मिनिटात तोच लहान मुलगा शिकलेला माकलेला पुन्हा मेडिकलमध्ये येतो आणि ते मेडिकल म्हणतो मी घरी जात आता पाय घसरून पडलो आणि तुम्ही दिलेली औषधाची बाटली माझ्याकडून फुटली मला पुन्हा एकदा औषध द्या तेव्हा तो मेडिकलवाला त्याला औषधाची बाटली देतो आणि त्याच्याकडून पैसे घेत नाही मित्रांनो एक लक्षात ठेवा तुम्ही देवाला मानत असाल किंवा नसाल पण जेव्हा कधी तुम्ही अडचणीत असाल एकदा देवाची आठवण काढून बघा देव तुमच्या मदतीला कुठल्या ना कुठल्या रूपात नक्की आलं